या निवडणुकांमध्ये प्रभाग 22 असेल, प्रभाग 19 असेल, जिथे जिथे माझा मतदारसंघ आहे, जिथे जिथे मला पक्ष जबाबदारी देईल, तिथे परत एकदा ही झोळी घेऊन मी उभी राहणार आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की विकास कामांच्या माध्यमातून मला एकच राजकारण येतं, कामाचं. काम करा, मत मागा, निवडून आल्यानंतर काम करा, परत एकदा काम करण्यासाठी मत मागा, एवढंच मला राजकारण येतं. बाकीच्या गलिच्छ राजकारणात मी कधी पडलेले नाही. गेल्या 6 वर्षांपासून आपल्या सर्वांच्या समोर विधानसभा सदस्य म्हणून काम करत असताना कुठे चुकीचं स्टेटमेंट केलेलं आहे, कधी कुणावर दमदाटी केलेली आहे, कधी कुणाला त्रास दिलेला आहे, एक व्यक्ती इथे उभे करून दाखवा. आणि त्याच पद्धतीचं काम विक्रमभाऊ कोटोळे यांचं आहे. विक्रमभाऊंनी आजपर्यंत 2 वेळा यापूर्वी महानगरपालिकेच्या निवडणुका लढल्या. दुर्दैवाने त्यांना अपयश आलं, परंतु अपयश ही यशाची पायरी आहे, आपल्याला शाळेतून शिकवलं जातं, बरोबर ना? त्याच्यामुळे आता माझ्या या भावाला माझी मायबाप जनता मी मत मागितल्यावर अपयशाची पायरी नाही, यशाची पायरी चढवेल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता ज्याच्याकडे कुठलं पद नाही, तो काही खूप श्रीमंत आहे आणि म्हणून या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये कार्यरत आहे असंही काही नाहीये. काम करण्याची इच्छा आतून होते. मला तरी माझ्या वडिलांच्या नावाचं पाठबळ होतं, तसं त्याला तर नाहीये. पण विक्रम भाऊ, मी तुमच्या वडिलांना शब्द दिलेला आहे की काका ते आता नाहीये, परंतु जेव्हा मी 2017ला निवडणुकीत उतरले तेव्हा विक्रम भाऊचा माझा कुठलाही परिचय नव्हता. त्यांच्या वडिलांनी, काकांनी त्यांना सांगितलं की अरे बाबूलालजी अहिरे हे माझे मित्र होते आणि मला कामावर लावण्यासाठी त्यांनी खूप मदत केली होती, ते उपकार फेडायची वेळ आली आहे म्हणून त्यांच्या मुलीला तू मदत कर. ते अपक्ष उमेदवार होते, परंतु ते अपक्ष उमेदवार असून सुद्धा संपूर्ण वीज गाव असेल, माझं देवळाली गाव असेल, आपलं वडनेर गाव असेल, पिंपळगाव खांब असेल, या सर्व गावांनी माझ्या मागे ताकद उभी केली आणि त्याच्यामध्ये नक्कीच सिंहाचा वाटा या माझ्या भावाचा आहे. माझ्या पिंपळगाव खांबने तर रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. पिंपळगाव खांबचे जर कोणी मायबाप असतील तर मनापासून आभार व्यक्त करते. गाव छोटं आहे, 1500 मतांचं गाव जरी असलं तरी त्याच्यामध्ये मेजॉरिटी 2019लाही माझ्या झोळीत भरभरून टाकली होती.
आणि 2024 ला सुद्धा सर्व बूथ मध्ये जर ताकद उभी दिसतेली आहे तर ती पिंपळगाव खांबने माझ्या पाठीशी उभी केलेली आहे आणि म्हणून पिंपळगावच्या विकासाकडे माझं विशेष लक्ष आहे. आता स्टेटस ठेवण्यावरून जर तुम्ही दमदाट्या करून त्या मुलांना, मुलांच्या घरच्यांना घाबरत असाल तर तुमचा लोकप्रतिनिधी असताना निषेध आम्ही करतो. आपण जनतेचं संरक्षण करण्यासाठी इथे असतो. ही मायबाप जनता आशेने आपल्याकडे बघत असते आणि आपणच जर लोकांना दम देत सुटलो तर काय हे आणि किती वेळा आपण ही दमदाटी सहन करून घेणार आहोत? ते बिना पैशाचंच आहे गुंठेवारीचे घपले करून. इतिहास भूगोल काढायला अजून वेळ आहे, सगळा इतिहास भूगोल निघणार आहे, काळजी करू नका. आणि मी एकदा बोलते ते करते आणि करते म्हणूनच बोलून दाखवते.
NCN न्यूजसाठी सनी काळे, नाशिकरोड.